आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात मोठा बदल, केंद्र सरकारचे स्पष्ट उत्तर व्हायरल. निवृत्तीचे वय 23 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. निवृत्तीचे वय अलीकडच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांनी एक मोठा प्रश्न सतावत होता. ही चर्चा होती की सरकार निवृत्तीच्या वयात काही बदल करण्याचा विचार करत आहे की नाही. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अनेक प्रकारच्या अफवा पसरत होत्या. त्यापैकी काहींमध्ये निवृत्तीचे वय 55 वर्षे केले जाईल असे म्हटले जात होते, तर दुसरीकडे 62 वर्षे केले जाऊ शकते असे देखील म्हटले जात होते. इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून मिळालेल्या माहितीच्या आधारे हा लेख तयार करण्यात आला आहे. ही माहिती बातमी पूर्णपणे खरी आहे याची आम्ही 100% हमी देत नाही. म्हणून कोणताही निर्णय घेण्यापूर्वी कृपया काळजीपूर्वक विचार करा आणि अधिकृत स्रोताकडून खात्री करा. निवृत्तीशी संबंधित कोणत्याही अधिकृत माहितीसाठी भारत सरकारच्या अधिकृत वेबसाईट किंवा संबंधित विभागाशी संपर्क साधणे योग्य ठरेल. संसदीय उपस्थित झालेला मुद्दा आणि सरकारी स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांच्या वाढत्या गोंधळ आणि चिंता लक्षात घेता हा विषय संसदेच्या कॉरिडॉरपर्यंत पोहोचला. हा मुद्दा राज्यसभेत उपस्थित करण्यात आला आणि सरकारकडून स्पष्ट उत्तर मागविण्यात आले. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्र्यांनी ह्या संदर्भात लेखी उत्तर सादर केले, ज्यामध्ये अगदी स्पष्ट शब्दात म्हटले आहे की केंद्र सरकारकडे निवृत्तीच्या वयात कोणताही सुधारणा करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. मंत्र्यांनी त्यांच्या उत्तरात असेही म्हटले आहे की सध्या लागू असलेले निवृत्तीचे नियम पूर्णपणे योग्य आहे आणि त्याचा उद्देश पूर्ण करत आहेत. त्यामुळे सरकारला ह्या नियमामध्ये कोणताही बदल करण्याचा आवश्यकता वाटत नाही. हे स्पष्टीकरण ऐकून देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. सध्याचे निवृत्तीचे नियम काय आहेत? केंद्र सरकारच्या अंतर्गत काम करणाऱ्या बहुतेक कर्मचाऱ्यांसाठी सामान्य निवृत्तीचे वय 60 वर्षे आहे. तथापि काही विभाग आणि पदासाठी हे वय 58 वर्षापर्यंत असू शकते. या वयोमर्यादा निश्चित करताना कामाचे स्वरूप, जबाबदारीचे स्तर, ताणतणावाची पातळी आणि शारीरिक आणि मानसिक आवश्यकता यासारखे विविध घटक विचारात घेतले गेले आहेत. ही वयोमर्यादा केवळ निवृत्तीची वेळ ठरवत नाही, तर पेन्शन, ग्रॅज्युटी, रजा इन्कॅशमेंट आणि इतर निवृत्ती लाभांना गणना कोणत्याही आधारावर केली जाते हे देखील ठरवते. म्हणून या नियमामध्ये कोणताही बदल हा एक मोठा आणि गंभीर निर्णय आहे, यासाठी खूप विचारमंथन आवश्यक आहे. स्वेच्छानिवृत्तीचा पर्याय. सरकारने असे स्पष्ट केले आहे की जे कर्मचारी स्वतःच्या इच्छेनुसार लवकर निवृत्ती घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी VRS स्वेच्छानिवृत्ती योजना हाचा पर्याय आधीच उपलब्ध आहे. योजना अशा व्यक्तीसाठी एक चांगली संधी आहे ज्यांना वैयक्तिक कारणामुळे, आरोग्याच्या समस्येमुळे किंवा व्यावसायिक क्रियाकलापामध्ये गुंतवण्याची इच्छा आहे.
VRS अंतर्गत काही विविध अटी आहेत. उदाहरणार्थ, कर्मचाऱ्यांची किमान 20 वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी किंवा त्यांचे वय किमान 50 वर्ष असले पाहिजे. ह्या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याला सामान्य निवृत्तीचे फायदे मिळतात, परंतु ते पूर्णपणे कर्मचाऱ्यांच्या स्वेच्छेवर आधारित असते. नियमाचा आधार आणि रचना. निवृत्तीशी संबंधित सर्व नियम प्रामुख्याने केंद्रीय नागरी सेवा नियम 2011 आणि अखिल भारतीय सेवा नियम 1958 अंतर्गत येतात. हे नियम त्यांच्या अनुभवाच्या वर्षाच्या व्यावहारिक परिस्थिती आणि आवश्यकतेच्या आधारे तयार केले गेले आहेत. ह्या नियमाद्वारेच कोणताही कर्मचारी कोणत्या वयात निवृत्त. निवृत्तीशी संबंधित सर्व नियम प्रामुख्याने केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2021 आणि अखिल भारतीय सेवा नियम 1958 अंतर्गत येतात. हे नियम त्यांच्या अनुभवाच्या वर्षाच्या व्यावहारिक परिस्थिती आणि आवश्यकताच्या आधारे केले गेले आहेत. ह्या नियमाद्वारेच कोणताही कर्मचारी कोणत्या वयात निवृत्त होईल, त्याला किती आणि किती पेन्शन मिळेल आणि त्याला इतर कोणते फायदे मिळतील हे ठरवले जाते. सरकारने असे म्हटले आहे की गरजेनुसार वेळोवेळी ह्या नियमामध्ये आवश्यक सुधारणा केल्या जातात.